सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा क्रांती न्यूज. चौंडेश्वरी मंदिरात आजपासून 10 दिवस होणार तोबा गर्दी. शाकंभरी महोत्सवात दर्जेदार कार्यक्रमांचे आयोजन. विटेकरांच्या श्रद्धास्थानी असलेल्या श्री चौंडेश्वरी देवीचा शाकंभरी महोत्सव मोठ्या भक्तिभावाच्या वातावरणात दरवर्षी साजरा केला जातो. रौप्य महोत्सव साजरा केलेल्या चौंडेश्वरी मंदिरात सकाळच्या सत्रात सामुदायिक ज्ञानेश्वरी पारायण केले जाते. दुपारी 3 ते 4:30 दुर्गा सप्तशती पाठ वाचन व 4:30 ते 5:30 या वेळेत भजन कीर्तन केले जाते. तर सायंकाळी 5:30 ते 8 महाराष्ट्रातील ख्यातनाम कलाकारांना पाचारण करून विविध समाज प्रबोधन व मनोरंजनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात. या सर्वच कार्यक्रमांना विटेकर महिला, पुरुष, आबालवृद्धांचा चांगला प्रतिसाद लाभत असतो. चालू वर्षी 3 जानेवारी ते 13 जानेवारी 2025 या कालावधीत हा महोत्सव साजरा होत असून पारायण व धार्मिक कार्यक्रमांच्या बरोबरीनेच रविवार 5 जानेवारी रोजी सकाळी 5वी ते 10वीचे शालेय विद्यार्थी व खुल्या गटासाठी चित्रकला स्पर्धांचे आयोजन करण्यात आले असून त्याच दिवशी स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने मंदिरात शतचंडी यागाचे आयोजन केले आहे. मंगळवार 7 रोजी सकाळी 9 ते सायंकाळी 5 पर्यंत रक्तदान शिबिर, तर सायंकाळी महिलांसाठी हळदी कुंकू व पाकक्रिया सादरीकरण, तर बालचमूंसाठी फनी गेम्स. बुधवार 8 सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक डॉक्टर संजय कळमकर यांचे जगण्यातील आनंदाचा वाटा या व्याख्यानाचा कार्यक्रम. गुरुवार 9 रोजी प्रसिद्ध व्याख्यानाचे प्राध्यापक डॉक्टर विनोद बाबर यांचे संकटे त्याच्याच वाट्याला येतात हे व्याख्यान. शुक्रवार 10 रोजी Indian idol fame Rahul Khare Aurangabad यांची भक्तिसंध्या ही भावभक्ती गीतांची सुरेल मैफिल. शनिवारी 11 रोजी राज्यस्तरीय कीर्तीच्या युवा कीर्तनकार शिवलीलाताई पाटील यांचा बहारदार कीर्तनाचा कार्यक्रम. रविवार 12 रोजी महेश हिरेमठ दिग्दर्शित जय जय महाराष्ट्र माझा हा तब्बल 55 कलाकारांचा महाराष्ट्राची संस्कृती परंपरांवर आधारित भूपाळीपासून शिवराज्याभिषेकापर्यंतची भव्य गाथा हा कार्यक्रम आयोजित केला आहे. सोमवार 13 जानेवारी रोजी पौष पौर्णिमे दिवशी सायंकाळी श्री चौंडेश्वरी देवीच्या पालखीची भव्य शोभायात्रा विटा शहरातून काढण्यात येणार आहे. 3 ते 13 जानेवारी या कालावधीमध्ये शाकंभरी महोत्सवास उपस्थित राहून कार्यक्रमांचा लाभ घ्यावा असे आवाहन देवांग समाजाच्या वतीने करण्यात आले आहे. बातमी संकलन उदय दीक्षित, क्रांती न्यूज, विटा.